नमस्कार, मी अभिजित देशमुख, कॅमेरा पर्सन स्वप्नील शेजवळसह जिल्हा वार्तामध्ये आपलं आज स्वागत करतोय. आज आपण चर्चा करणार आहोत ते कल्याण डोंबिवलीमध्ये सध्या गाजत असलेल्या महारेरा घोटाळ्यातील पासष्ट इमारतींबाबत. या इमारतींवर कारवाई होणार की नाही होणार याबाबत अद्यापही हा प्रश्न अनुत्तरित आहेत. याच दरम्यान या इमारतींमध्ये राहणाऱ्या हजारो जे रहिवासी आहेत यांचे सध्या र घरांचा प्रश्न हा ऐरणीवर आला आहे. याच प्रकरणातील याचिकाकर्ते संदीप पाटील हे आपल्यासोबत आहेत. तसं पाहायला गेलं तर शासनाने या आधी देखील या इमारतीमध्ये राहणाऱ्या रहिवाशांना तुमची घरं तुटणार नाही, तुम्ही बेघर होणार नाहीत असे आश्वास आश्वासनं दिली आहेत. तर दुसरीकडे जे याचिकाकर्ते आहेत संदीप पाटील हे मात्र आपल्या भूमिकेवर ठाम आहेत. त्यांनी न्यायालयात पुन्हा याचिका दाखल केली आहे. त्यानुसार न्यायालयाने पुन्हा या इमारतींवर कारवाईचे आदेश कल्याण डोंबिवली महापालिकेला दिलेत. आपल्यासोबत संदीप पाटील स्वतः आहेत. पाटील सर नमस्कार, जिल्हा वार्तामध्ये आपलं स्वागत आहे.
नमस्कार नमस्कार.
एकंदरीतच आपण जर हा पासष्ट इमारतींचा जर मुद्दा पाहिला तर गेल्या वर्षभरापासून या इमारतींवर कारवाई होणार की नाही होणार असं एक संभ्रमाचं वातावरण तयार झालेलं पाहायला मिळतं. याचा जो फटका आहे तो एकंदरीत रहिवाशांना बसतोय. तर काय वाटतं तुम्हाला, तुमची भूमिका काय असणार आहे आता इथून पुढे?
कसं आहे, मुळात माझी बिल्डिंगे तुटावं ही भूमिका नव्हती. माझी पहिली भूमिका हीच होती की जे रेरा ज्यासाठी आलं, लोकांची फसवणूक होऊ नये यासाठी आलं, आणि रेरा असूनसुद्धा या लोकांची फसवणूक झालेली आहे, तर ह्या लोकांना ज्यांनी फसवलं त्यांच्यावरती काहीतरी कारवाई होऊन ह्या लोकांचा मार्ग निघावा या दृष्टिकोनातलीच माझी याचिका होती. परंतु असं झालं की कोर्टाने एका स्टेजला असं झालं की जेव्हा एक जजमेंट पास करायची तेव्हा त्या जजमेंटमध्ये जो के डी एम सीचा ॲफिडेविट बघितला त्याच्यामध्ये असं होतं की त्यांनी स सांगितलं की ह्या बिल्डिंग इलिगल आहेत, आणि कोर्टाने विचारलं तुम्ही हे काय करणार आहे, तर तेव्हा सांगितलं आम्ही तोडणार आहेत. म्हणून त्या के डी एम सीच्या ॲफिडेविटमुळेच का हायकोर्टाने या पासष्ट बिल्डिंगी तोडण्यासंदर्भात सांगितलं आणि आज त्यांचा आदेश असल्यामुळे ह्या बिल्डिंगा तोडावीच लागतील. आज माझं मरण असा होतो की मी पिटिशनर असल्यामुळे कोर्टाने जर माझ्या जज केसमध्ये जर एक जजमेंट केलेला आहे की ह्या पासष्ट बिल्डिंगा पाडल्याच पाहिजेत, तर ह्या बिल्डिंगा जर नाही पाडल्या गेल्या तीन महिन्याच्या आत तर मला कळवणं हा माझा कर्तव्य बनतो. त्या दृष्टिकोनात मी माझी भूमिका पार पाडतोय. मी पहिली नोटीससुद्धा मारली त्यांना कंटेम्पच्या बाबतीत, तेव्हा त्याला सगळ्यांनी दुर्लक्ष केलं. दुसरी नोटीस मी टोटल जेवढे लोक याच्यामध्ये आहेत अशा टोटल सतरा लोकांना मी नोटिसा मारल्या आणि त्यानंतर तिसरी एक नोटीस मी आता पोलीस कमिशनरला सुद्धा मारली, कारण दोन तीन आर्ग्युमेंट जेव्हा सोसायटींचे मॅटर जेव्हा कोर्टासमोर आले तेव्हा के डी एम सीने सांगितलं की आम्ही पोलीस बंदोबस्त मागतोय, आम्हाला मिळत नाही म्हणून आम्ही बिल्डिंगा तोडत नाही. म्हणून नाईलाजाने मी आता पोलीस कमिशनरला सुद्धा ही कंटेम्पची नोटीस मारलेली आहे.
आणि माझी भूमिका आता हेच असणार, कारण मी पिटिशनर असल्यामुळे आणि माझ्याच केसमध्ये जर जजमेंट अशी झाली की पासष्ट बिल्डिंगा ह्या तुटल्या पाहिजे तीन महिन्यात, तर त्या बिल्डिंगा तुटल्याच पाहिजे. कारण पहिली गोष्ट अशी आहे की ह्या बिल्डिंगा ज्या बांधल्या गेलेल्या आहेत ह्याची स्टेबिलिटी आजपर्यंत कोणी चेक केलेली नाही की ह्याच्यामध्ये मटेरियल कसा वापरला गेला आहे. कारण ह्या ज्या इलिगल बिल्डिंगा बांधल्या जातात ह्या कमी पैशात विकल्या जातात, म्हणून ह्याला कोणत्या प्रकारचा आर्किटेक्ट नसतो, इंजिनियर नसतो, ह्याच्यामध्ये एकदम तुच्छ दर्जेचा मटेरियल वापरला जा झाले गेल्या वापरल्या गेल्याची श संभवता ह्याच्यात जास्त असते. आणि अशा बिल्डिंग एक प्रकारच्या हा यांचं आयुष्य पंधरा ते वीस वर्षाच्या वरती आयुष्य नसतो. आता नुकताच जसे भिवंडीला काय बिल्डिंग पडल्या, मुंब्र्याला काय बिल्डिंग पडल्या, तर ही उदाहरणं ह्या पासष्ट बिल्डिंगीच्या बाबतीत पण घडू शकते. म्हणून माझा ठाम मत असं आहे की ज्या बिल्डिंगीच्या बाबतीत आपल्याला काही त्याच्या स्टेबिलिटीबद्दल त्याची आयडिया नाही, तर ह्या बिल्डिंगा कोणत्याही परिस्थितीमध्ये पडल्याच पाहिजे. दुसरी गोष्ट अशी आहे की ह्या बिल्डिंग या रिझर्वेशनमध्ये आता हे जेवढे याच्यामध्ये बत्तीस रिझर्वेशन आहेत, आता हे रिझर्वेशन फक्त या पासष्ट बिल्डिंगवाल्यांसाठी नसून पूर्ण कल्याण डोंबिवलीचा हा रिझर्वेशन आहे. म्हणजे इतर ज्यांनी लीगल प्लॅन पास केले त्याच्यामध्ये लोकांना गार्डनसाठी किंवा शाळेसाठी किंवा एक पिकनिक स्पॉट आहेत, काही रोड्स आहेत, तर हे मिळालेच पाहिजे. तर आज याच्यामध्ये इतर मंत्री मिनिस्टर इन्व्हॉल्व होतात किंवा इथले आमदार खासदार इन्व्हॉल्व होतात, कोणत्या बेसवरती स्टेटमेंट केली जाते की काही झालं तरी आम्ही तुम्हाला बिल्डिंगा तुटून देणार नाही किंवा बेघर होऊ नये, ह्या स्टेटमेंट ह्या सगळ्या बोगस आहेत. किती काय झालं तरी ह्या बिल्डिंगा पडल्याच जातील आणि खरं म्हणजे त्या पाडल्याच जा गेल्या पाहिजे, कारण तसा हायकोर्टाचा आदेश आहे. एक मार्गदर्शन सूचना काढल्या आणि त्या बाबतीत त्यांनी क्लिअर म्हटलं की अशा काही बिल्डिंगा ज्या बाधित होत असतील म्हणजे इलिगल आहेत किंवा कसला आणि ज्या आदेश असतील किंवा अशा बिल्डिंगा ज्या पडणारच आहेत, तर अशा बिल्डिंगींना राहणाऱ्या लोकांना शासन प्राईम मिनिस्टर आवास योजना अंतर्गत किंवा इतर कोणत्याही स्कीममध्ये त्यांना घरे दिली जातील. आणि दुसरी गोष्ट, जोपर्यंत त्या बिल्डिंगे तयार होत नाही तोपर्यंत त्यांना भाड्याच्या तत्वावरती राहण्याची व्यवस्था केली जाईल आणि ज्यांनी इलिगल बिल्डिंगा बांधलेल्या आहेत त्यांच्या प्रॉपर्टीवरती तो बोजा लावला जाणार आणि त्यांना जो तो भाडा त्यांच्याकडनं वसूल केला आणि तो भाडा जर त्यांनी नाही भरलं तर शासन ते भाडा भरेल आणि ते भाडा भरल्याच्या नंतर त्या व्यक्तींनी जर डिले केला तर त्याला अठरा टक्क्याप्रमाणे वार्षिक व्याजसुद्धा लावण्यात येईल आणि तो जो बोजा त्याच्या सातबाऱ्याला लावण्यात येईल. म्हणजे जरी या बिल्डिंगा तुटल्या गेल्या तरी मी असं म्हणेल की शासनाने जी पंचवीस फेब्रुवारीची जी मार्गदर्शक सूचना काढली त्यानुसार यांना शासन निश्चित रूपात काही ना काही त्यांची व्यवस्था करेल, कारण सन्माननीय मुख्यमंत्री आणि आम्ही लोकांना बेघर होऊ देणार नाही. तर निश्चितच त्यांनी जी स्टेटमेंट केलं म्हणजे कोणत्या तरी गोष्टीचा अभ्यास करूनच केला असणार, तर ती तशी व्यवस्था करतील. आणि याच्यामध्ये असं नाही, महसूल मंत्र्यांची सुद्धा स्टेटमेंट आहे, का त्याच्यामध्ये काही आमदारांची स्टेटमेंट आहेत, तर त्याच्या खासदारांची स्टेटमेंट आहे, तर ही व्यवस्था त्यांची होईल. परंतु बिल्डिंग हे तुटणार हे तुटणार हे निश्चितच तुटणार. म्हणजे कोणी किती काय केलं, मला माहिती आहे की याच्यामध्ये ह्या बिल्डिंग तुटताना अनेक लोक ना तुटताना खूप त्रास होऊ शकतो. कोणाचा याच्यामध्ये एखाद वेळी या घाबरून किंवा ना इलाजाने कोणाची बलीसुद्धा जाऊ शकते. मला त्याचीही दुःख आणि त्याचाही खेद आहे. परंतु आज या पासष्ट बिल्डिंगे जर तुटल्या गेल्या नाही तर ह्याचा हिंमत लोकांची अजून वाढेल आणि अशा पासष्ट मुले अजून इतर भागात या अशा अजून बिल्डिंगा उभ्या होतील. परंतु इलिगल कन्स्ट्रक्शन आणि अशी फसवणूक कुठेतरी थांबलीच पाहिजे.
सर, याच्या इंटरव्ह्यूच्या सुरुवातीला, मुलाखतीच्या सुरुवातीला तुम्ही बोलला होतात की या याचिकेचा माझा जो उद्देश होता, ज्यांनी फसवणूक केली आहे शासनाची, ज्यांनी कागदपत्र बनवलीत, ज्यांनी त्या जे गोरगरीब जे सर्वसामान्य लोक आहेत त्यांना बनावट रेराचे रजिस्ट्रेशन सर्टिफिकेट दाखवून त्यांना स्वतःकडे आकर्षित करून त्यांच्याकडून पैसे उकळलेत. तुम्हाला काय वाटतं की आता ठीक आहे, म्हणजे त्या इमारती आज न उद्या तुटणारच आहेत, तुमची जी भूमिका आहे, मात्र ह्यांनी ज्यांनी बिल्डिंग उभारल्या, ज्या महापालिकेचा त्यांना महापालिका अधिकाऱ्यांचा त्यांना पाठिंबा होता, त्यांच्यावर अजूनही थातुरमातुरच कारवाई दिसून येते. कुठली ठोस अशी कारवाई झालेली नाही आहे. म्हणजे तुमच्या याचिकाचा उद्देश होता मूळ की हे चिटिंग ही थांबली पाहिजे, फसवणूक थांबली पाहिजे होती, पण तसं काही होताना दिसत नाही आहे.
कसं आहे माहिती आहे का, याच्यामध्ये बघायला गेलं तर खरोखरच यांचीच निष्काळजीपणा आहे. शासन असो किंवा के डी एम सी असो, यांच्या निष्काळजीपणामुळेच हे घडलेलं आहे. आणि आज त्यांना ती त्यांची चूक लपवण्यासाठी त्या बिल्डिंग तोडण्यास आज डिले करतात. कारण खूप वेळा असं होतं की आम्ही गेलो, तोडणार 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 आणि तोडत नाही. परंतु आता हा कोर्टासमोर जर मुद्दा जर आला तर ही बिल्डिंग या तोडाव्याच लागतील. आणि माझा ठाम मत आहे की मी याच्यासाठी एक कमिटीसुद्धा एक बनलेली होती कलेक्टरच्या अंडरमध्ये, ते कमिटीने आजपर्यंत त्याचा रिपोर्टसुद्धा तयार केलेला नाही, जे की ती कमिटी शासनाच्या आदेशानेच बनलेली.
जो पंचवीस फेब्रुवारीचा जो आदेश होता त्यासाठी.
पंचवीस फेब्रुवारी ही मार्गदर्शक सूचना होती की अशा इलिगल बिल्डिंगच्या लोकांना कसा प्रोटेक्शन दिला जाऊ शकतो, पण ज्या बिल्डिंगमध्ये राहतात त्यांची फसवणूक कशी झाली ह्याचा रिपोर्ट करण्याचा एक कमिटी फॉर्म झालेली होती, ती पण शासनाच्या ह्याच्यावरती. त्याच्यामध्ये कॉर्पोरेशनचे ए डी टी पी होते, कलेक्टर होते, त्याच्यानंतर अशी एक सहा लोकांची एक टीम बनलेली होती. त्यांनी आजपर्यंत या संदर्भात एक पण मीटिंग घेतली नाही किंवा काहीच नाही. कारण ती मीटिंग यासाठी घेतली पाहिजे, बिल्डिंग तुटणार त्यावेळीस या बिल्डिंगमध्ये एक्झॅक्टली किती लोकं राहत होती, कोण राहत होती, त्यांची फॅमिली काय, त्यांचं सर्व डिटेल जे यायला पाहिजे. बिल्डिंग तुटल्यानंतर कुठलाच रेकॉर्डला राहणार नाही. म्हणजे ह्या लोकं जी बेघरच नाही तर ती लोकं बरबादसुद्धा होतील याचबरोबर, कारण त्यांचा रेकॉर्ड राहणार नाही. कारण जर ती मार्गदर्शन सूचना जर आहे तर ते मार्गदर्शन सूचनासाठी ती मीटिंगनी त्यांचा रिपोर्टसुद्धा सादर करणं गरजेचं आहे, म्हणजे त्या लोकांना घर मिळेल. तसंच ह्याच्यामध्ये सुप्रीम कोर्टाचे पण काही आदेश आहे की अशा चुका होतात तेव्हा कन्स जे कन्सर्न ऑफिसर आहे किंवा काय त्यांच्यावरती सुद्धा कारवाई, ती कारवाई झालेली नाही ना. पोलिसांनी एस आय टी एवढी फॉर्म करून त्यानंतर
नाही, मला तेच बोलायचं आहे की या केसमध्ये एक एस आय टी पण स्थापन झाली आहे, महापालिकास्तरीय पण यांची चौकशी सुरू आहे, पण ना अजूनपर्यंत कुठल्या अधिकाऱ्यावर ठोस अशी कारवाई दिसून येते, ना त्या जे बिल्डर्स होते ज्यांनी ती इमारत उभारली किंवा जे जे काही संबंधित कागदपत्र बनवणारी टोळी होती त्यांच्यावर अशी काही ठोस अशी कारवाई होताना दिसली नाही. कारवाईची भीती फक्त त्या रहिवाशांनाच दिसून येते सध्या.
काय झालेलं आहे माहिती आहे का, ही जी काम करणारी लोकं आहेत ही कोणत्या ना कोणत्या पक्षाला धरून किंवा लिंकमध्ये आहेत. ह्यांना सर्वांना पाठिंबा असल्यामुळे शासन कुठल्या प्रकारची कारवाई करत नाही आहे. नाहीतर जर दुसरे जर या पक्षाला लिंक नसती तर निश्चित यांच्यावरती स्ट्रिक्टली ॲक्शनसुद्धा झाली असती. कारण ह्यांच्यावरती जरी ॲक्शन जरी झाली असती तर कुठेतरी मलासुद्धा त्या गोष्टीचं समाधान वाटलं असं, म्हणून ते त्यांच्यावरती कुठलीच कारवाई नाही. आणि फक्त बिल्डिंगला भीती दाखवली जाते पण त्या लोकांवरती कुठल्या प्रकारची कारवाई नाही. एस आय टी फॉर्म होऊन एस आय टीनी त्या प्रकारचा याच्यात रोल झालेला नाही आहे, काहीच याच्यामध्ये रोल झालेला नाही. तर त्याच्यामुळे आता खरं बघायला गेलं तर ह्या ह्याच्यामुळे खरं नुकसान होणार ते बिल्डिंगवाल्यांचंच होणार आहे, जेव्हा की खरी शिक्षा ही त्यांना झाली पाहिजे होती.
ठीक आहे सर, एक प्रश्न अजून एक आहे की आता ह्या ज्या इमारती आहेत या इमारतींबाबत तुम्ही पाठपुरावा करतात, ते सगळं काही होतं आहे, ते तुमची आता शेवटची भूमिका काय असणार आहे? म्हणजे या इमारतींबाबत आज कारवाई पुन्हा पुढे ढकलली गेलेली आहे. शासनाने काही दिवसांपूर्वी एक बैठक घेतली होती, पुन्हा या रहिवाशांसोबत काही राजकीय पक्षाचे पदाधिकारी देखील होते. या बैठकीमध्ये असं सांगण्यात आलं आहे की तुमचं जे सोसायटीचं रजिस्ट्रेशन करा, त्यानंतर त्याचे कन्व्हिन्स डीड करा आणि महापालिकेकडून ती इमारत अधिकृत होण्यासंदर्भातचं जी प्रोसिजर असते ती सुरू करा. तर काय वाटतं तुम्हाला, एकीकडे पंचवीस फेब्रुवारी रोजी त्यांनी त्या मार्गदर् मार्गदर्शक सूचना केल्या होत्या, तर पुन्हा त्या इमारतींना नोटीस आल्या, त्या नोटीस आल्यावर पुन्हा एक बैठक झाली, त्या बैठकीमध्ये पुन्हा हे नव्याने या सूचना देण्यात आल्यात.
कसं आहे माहिती आहे का, याच्यामध्ये किती काही जरी केलं तरी हे काहीच, कारण बैठका होतात, सगळे विषय होतात, परंतु बैठकीमध्ये जरी निर्णय घेतला गेला आहे की तुम्ही यांचं कन्व्हेन्स करा सोसायटी, हे करून काय होणार आहे? हे करून त्याच्यातनं त्या बिल्डिंग तर रेग्युलाइज होऊ शकत, रेग्युलाइजची संधी दिली होती ती फेल गेली, सेकंड रेग्युलाइजला गेलं तेही रेग्युलाइज झालं नाही. तर सोसायटी कन्व्हेन्स करण्यासाठी तो सातबारा तर क्लिअर पाहिजे. तुम्ही कन्व्हेन्स करणार तर कुठल्या ह्याच्यावरती, एखादी बिल्डिंग जर ती रिझर्वेशनच्या ह्याच्यामध्ये तिला करून तुम्ही ते रोड शिफ्ट करणार आहात का, तो तुम्ही रिझर्वेशन काढणार आहात का, त्याबाबत शासन कुठे बोलतच नाही. फक्त हा वेल काढण्याचं काम चालू आहे. आणि म्हणून मी बोललो की मी नाही लाज, मी थांबलो, खूप वेळ थांबलो. आता माझ्या इतरही माझ्या बारा जणी याचिका हायकोर्टामध्ये आहेत, काही सुप्रीममध्ये आहेत. मी जर कोर्टाला उद्या कळवलं नाही तरी मला हा प्रश्न मला सुद्धा कोर्टात विचारला जाणार की तुमचे कंटेम्पचा काय झाला म्हणून, की बाबा तुम्ही जे मागच्या व्हिडिओ
मग आता तुमची पुढची भूमिका काय असणार आहे?
माझी आता मी कंटेम्प्ट दाखल करणार, कारण माझेही पेशन्स पूर्ण संपलेले आहेत. मला बघा सर्व काही दिसतोय, लोकांचे दुःखसुद्धा जाणवतंय, सर्व समजतंय मला, पण माझा नाईलाज आहे. आणि त्यामुळे शासनाने आश्वासन दिले, शासनाने हा त्यांच्यासाठी मार्ग काढला पाहिजे, नाहीतर किती काय झालं तरी मला
जे पंचवीस फेब्रुवारी तुम्ही जे आत्ता बोलले ते मार्गदर् मार्गदर्शक सूचना होती, त्याच्यावर शासनाने पुन्हा एकदा विचार करावा अशी मागणी करणार आहात तुम्ही?
आहे ना, ती मार्गदर्शक सूचना काढली ती अस्तित्वात आजही आहे त्याची. तर त्या याच्यावरती जी दुसरी कमिटी आहे त्या कमिटीने पहिले आपला रिपोर्ट केला पाहिजे. कारण आत्ता कितीतरी मिटिंगा जरी शासनाकडे होत असतील तरी जी मिटिंग जी कमिटी फॉर्म झाली ती मिटिंग का नाही करत? त्यांनी मिटिंग घेतली पाहिजे, त्यांनी प्रत्येक बिल्डिंगेची चौकशी सर्व करून त्याचा एक रिपोर्ट, एक अहवाल सादर केला पाहिजे, ते करत नाही. आणि त्यामुळे मला असं वाटतं की माझी याचिका जर दाखल झाली तर निश्चितच कोर्ट एकदम ह्याच्यामध्ये तोडण्याचा आदेश करेल आणि त्यामुळे ह्या बिल्डिंगा तुटल्याच जातील. मला वाटत नाही की कोणत्याच अँगलमध्ये ह्या बिल्डिंगा वाचतील. त्यामुळे लोकांनी ॲटलिस्ट ते मार्गदर्शक सूचनाचा अभ्यास करावा आणि तशी मागणीसुद्धा करावी आणि त्यांना घरं मिळू शकतात.
एकंदरीतच हे संपूर्ण प्रकरण, या प्रकरणामध्ये याचिकाकर्ते संदीप पाटील यांची भूमिका ही आता आपण जाणून घेण्याचा पूर्णपणे प्रयत्न केला. एकंदरीतच या संपूर्ण चित्रावरून सध्या या इमारतींमध्ये राहणाऱ्या रहिवाशांच्या डोक्यावर मात्र कारवाईची टांगती तलवार आहे. ह्या इमारती कशा वाचवायच्या याबाबत सरकारने काय निर्णय घ्यायचा याबाबत सरकारने पंचवीस फेब्रुवारी रोजी मार्गदर्शक सूचना जारी केली होती असं संदीप पाटील यांचं म्हणणं आहे. त्यामुळे सरकारने त्याबाबत काहीतरी ठोस निर्णय घ्यावा. तसंच संदीप पाटील हे पुन्हा एकदा न्यायालयाकडे याचिका दाखल करणार आहेत. संबंधित इमारतींवर कारवाई झालीच पाहिजे या भूमिकेवर मात्र संदीप पाटील ठाम असल्याचं पाहायला मिळतं.